नमस्कार, जनचक्र न्यूज चॅनलचा संपादक श्री दिनेश म्हात्रे बोलतोय. आज आपण प्रभाग क्रमांक सहा ब मध्ये उभे आहेत आणि इथले आपले शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार भरतजी साळवी हे आपल्यासोबत आहेत. त्यांना काही प्रश्न विचारतोय. अं, या प्रभागाचा विकास तुम्ही कशा प्रकारे कराल?
सर्वप्रथम आज माझ्यावर सन्माननीय मंत्री महोदय भरतशेठ गोगावले तसेच बिनधास्त आमदार महेंद्रशेठ दळवी यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला आणि मला काही क्षणात विचार न करता आमच्या शिंदे गटातून त्यांनी मला उमेदवारी जाहीर केली, सर्वप्रथम मी त्यांचा इथे आभार व्यक्त करतो. या तिकिटाच्या माध्यमातून आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक सहामध्ये माझ्या मागे शिवसेनेची एक फौज माझ्या मागे आज उभी राहिली आहे आणि या फौज माझ्या मागे असल्यामुळे, हे माझे मावळे असल्यामुळे मी आज कोणत्याही प्रकारच्या आणि कोणा कोणत्याही उमेदवार मी आज घाबरत नाही आहे आणि माझा विजय सहा ब मध्ये निश्चित आहे असं मी बिनधास्त इथे मी सांगू इच्छितो. प्रभागाच्या माध्यमातून तुम्ही तुम्हाला प्रश्न विचारलात की या प्रभागात तुम्ही काय काम करणार आहेत. सर्वप्रथम आज आपण ही जी नगरपालिका आहे, एवढ्या नगरपालिकेमध्ये तुम्ही बघताय पाण्याचा प्रश्न गहन प्रश्न आहे. आज पाण्याचा प्रश्न सर्वसामान्य माणसाचा हा महत्त्वाचा विषय असूनसुद्धा ही न शासन प्रशासन कोणत्याही प्रकारचा पाण्याचा प्रश्न सोडत नाही. गेले दोन ते अडीच वर्ष पेणला असणारा सर्वात मोठा फिल्टर प्लांट हा बंद अवस्थेत आहे आणि या बंद अवस्थेत असलेल्या फिल्टर प्लांटमुळे आज पेणमध्ये रोगराई पसरलेली आहे, कावीळची साथ चालू आहे, तापाची साथ चालू आहे आणि कितीही आम्ही इथून आमच्या वार्डातनं सूचना दिल्या की या फिल्टर प्लांटचा प्रश्न आपण लवकरात लवकर सोडवा, परंतु सध्या निधी उपलब्ध नाही हे म्हणण्याचं ह्या लोकांचं धाडस तरी कसं होतं. आणि तुमचं सगळं आमदार, तुमचे सगळे मंत्री, मग हा प्रश्न तुम्ही तातडीने पहिले सोडवायला पाहिजे. ह्या माध्यमातून मी सांगू शक्य शक्यतो की जर तुम्ही फिल्टर प्लांट तुम्ही सुरू करू शकत नसाल तर मी जर निवडून आलो, मला जर तुम्ही संधी दिली तर मी या प्रत्येक प्रभागात बाराच्या बारा प्रभागात बारा फिल्टर प्लांट उभा करून प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक मतदाराला मी स्वच्छ पाणी दिल्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही.
आता आपल्यासोबत एक शिंदे गटांचे तालुकाध्यक्ष श्री तुषार मानकोळे जी आहेत, त्यांना मी विचारू इच्छितो की आज तुमचे उमेदवार जे उभे आहेत तर त्यांच्या मागे तुम्ही जे आपले उपमुख्यमंत्री आहेत, ज्यांना दिलदार आणि डॅशिंग व्यक्तिमत्व असे म्हणतात, त्यांच्यानंतर आपले आमदार आहेत महेंद्र शेठ दळवी, त्यांचेही नाव इथे भ भरपूर प्रचलित आहे. तर तुम्ही या उमेदवारांच्या मागे जी पक्षाची ताकद आहे ती कशा प्रकारे लावाल?
सर्वप्रथम आमदार आमचे अलिबाग मुरुड विधानसभेचे लोकप्रिय आमदार महेंद्र शेठ दलवी साहेब यांच्या आदेशानुसार, यांच्या आशीर्वादाने भरत शेठ साळवी ज्यांना उमेदवारी शिवसेना पक्षातून जाहीर केली, त्यांचे मी सर्वप्रथम अभिनंदन करतो. आज त्यांना उमेदवारी दिले म्हणजे शिवसेनेतून जी उमेदवारी जाहीर होते त्याची सर्वस्व जबाबदारी ही आमदार महेंद्र दळवी साहेबांची असते. आणि आत्तापर्यंतचा इतिहास आहे की ज्या उमेदवाराला पेणमधल्या ज्या उमेदवारांना त्यांनी हात दिलेला आहे, त्यांनी डोक्यावर हात ठेवलेला आहे, तो उमेदवार अजून पराभूत झालेला नाही. त्याचं स्वतः उदाहरण स्वतः मी तुमच्या समोर आहे. आणि प्रस्थापित राजकीय लोकांना याचा अनुभव चांगला आलेला आहे. आणि ज्या अर्थी भरत शेठना ही उमेदवारी जाहीर केलेली आहे त्या अर्थी कोणी किती दगडावर काळ्या पांढऱ्या रेघा जरी मारल्या तरी आम्हाला दगडावर रेघा नाही मारायच्या. आम्हाला इथं एक कार्यकर्ता घडवायचा की तो लोकांच्या सेवेसाठी चोवीस तास हजर असेल. फोन बंद करून झोपणारा कार्यकर्ता आम्हाला नको आहे. आता मग वेळ येते इथल्या कार्यकर्त्यांना अलिबागला जाण्याची, ती त्याची कार्यकर्ता घडवणारा असा आमचे हे आमचा नेता आहे. आणि त्यांच्या सूचनेनुसार इथे ही जी आता प्रचलित जी प्रथा चालू होणार आहे की या येत्या निवडणुकीमध्ये खरोखर पेणमध्ये समाजसेवेसाठी, लोकसेवेसाठी, लोकसेवक लोकसेवक लोकांची अशी एक फौज तयार होणार आहे, हे मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो.